मला शाळा शिकायला सगळ्यांनी लय सपोर्ट केला, फकस्त माझ्या घरची सोडून. माझ्या आईला शाळा कवाच आवडली नाही. तशी ती लय कष्ट करती, पण ती शाळा शिकली नाही म्हणून तिला हे समत भोगायला लागते हेच तिला कळत नाही. कसं कळणार? हे कळायला बी शाळाच शिकावी लागते. पण कसं का असेना, माझी दहावी पूर्ण होत्या. यामध्ये कांबळे सरांचा लई मोठा वाटा आहे. ते माझ्या घरी आलं समजवायला. येळ पडल्यावर माझी आणि माझ्याची फी बी भरली आणि पल्लीची जाधव मॅडम. मग असं शिक्षक असल्यावर कुणाला कशाला शाळा सोडू वाटेल? या शाळेमुळे वाचले, नाहीतर माझ्या घरातल्यांनी कवाच माझं लगीन लावलं असतं. त्यामुळे या शाळेचा उपकार मरस्तवर नाही सरणार मी.